कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
जगातील सुख शांती समाधानाचा संदेश सर्वश्रेष्ठ विश्व प्रार्थना माऊलींचे मागणे अर्थात पसायदान होय. विश्वातील सर्व सुखाच्या शिखरावर विराजमान व्हावे, सर्वांनी सत्कर्मात रमावे यासाठी विश्वात्मक देवास माऊलींनी केलेली प्रार्थना म्हणजे विश्व प्रार्थना पसायदान. या पसायदान कोनशिलेचे इंद्रायणी नदी घाटावर अनावरण करत लोकार्पण हरिनाम जयघोषात करण्यात आले. यातून संत साहित्याचा प्रचार प्रसार उपक्रम जनजागृती आणि सेवा कार्यातून राबवला जात आहे. अलंकापुरीतील इंद्रायणी आरती सेवा समिती संयोजक राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान अध्यक्षा अनिता जुजम, संयोजक आळंदी जनहित फाउंडेशन कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, माजी नगरसेविका उषाताई नरके, अनिता शिंदे, सरस्वती भागवत, ताई देवरे, रुक्मिणी कदम, नीलम कुरधोंडकर, शैला दापकीर, हरिभक्त पारायण विश्वकर्मा पांचाळ, ईश्वर मेदगे, रोहिदास कदम, बाबासाहेब भंडारे, राजेश नागरे आदी उपस्थित होते. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवानिमित्त आळंदीतील इंद्रायणी नदी घाटावर इंद्रायणी आरती सेवा समिती आळंदी यांच्या वतीनं पसायदान कोनशिला हरिनाम गजरात पूजा पुष्पहार अर्पण करत दीप प्रज्वलन करून लोकार्पण करण्यात आले. इंद्रायणी नदीचे तसेच घाट परिसराचे पावित्र्य जोपासण्यासाठी जनजागृती इंद्रायणी आरती सेवा समिती नियमित करत आहे. या माध्यमातून नित्य नैमित्तिक दर एकादशी दिनी इंद्रायणी नदी घाटावर स्वच्छता आणि इंद्रायणी आरती शासकीय स्तरावरून नदी प्रदूषण मुक्त व्हावी यासाठी पाठपुरावा करण्याचं कार्य देखील समितीच्या वतीनं केलं जात आहे. नद्यांचं पावित्र्य जोपासण्याचं या उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे असं आवाहन यावेळी अनिताताई जुजम यांनी केलंय. श्री विठ्ठल रुक्मिणी संप्रदाय चॅरिटेबल ट्रस्ट सचिव विठ्ठल गायकवाड, संचालक बाळासाहेब कड, अमर गायकवाड यांनी पसायदान नामफलक इंद्रायणी आरती सेवा समिती सुपूर्द केला. पसायदान गायनानं कार्यक्रमाची सांगता हरिनाम गजरात झाली. संयोजन अनिताताई जुजम, आवेकर भावे, रामचंद्र संस्थान विश्वस्त अर्जुन मेदनकर यांनी केले. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.